या.
झालं का ग? उरकलं का तासाला जायचं?
सरप्राईज.
काय अगं बाया बाया बाया, thank you thank you बरं का. काय आणलंय?
सरप्राईज देण्याची पद्धत बघा.
काय आणलंय ग? अगं बाया बाया, अगं काय ग? अगं बाया, उघडून बघतो गाड्या काय आणलंय. या काय नवीनच दिसतंय बाबा, कापडच दिसतंय ते. हा काय ह्याच्यात
बघू ते इकडं.
बघू काय ग. अगं बाया मोजी, अगं बाया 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 बाया, हा हातातलंच की.
पायातलं नाही तर ते.
अगं बाया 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 बाया, आणि काय लईच मऊ हाय गाड्या ही तर.
ती बघू मिशोचा कागद माही.
ही काय ग?
टोपी आहे
कसली? अगं बाया बाया, लईच भारी कान टोपी आहे की
मिशोवरनं मागवली.
आणि मास्क.
गो. हा
मास्क नाही ते, असं मानाला लावून तोंडाला लावायचं,
हा,
हा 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 बाय, लईच भारी गिफ्ट आहे की ग.
मास्कच म्हणायचं थोडक्यात.
हो काय भारी, मी तर लई नटलो गाड्या. अगं बाया, पैसे गेल्यासारखं मला खुश झालोय बरं का मी.
<laughs>
आता ह्या हातात असं घालणार मोजे मी, थंड वाजती ना गाड्या.
रात्रीचा नाईटला रिक्षाची मोठी धरायची का पण
येते त्यानं काय झालं हे?
का निसरत्यात?
म्हणजे हे असं असं करण, हे असं कसं घालायचं
मोजे लय भारी आहेत, मला मोजे लय आवडलं हातातलं.
असं.
हम्म ती तसं आहे,
हो का, असं कोण पण झोकाय.
कापड लय चांगला आहे की.
मऊ आहे एकदम.
मऊ मऊ लागतंय बाई, मऊ मऊ
<laughs> तो बारक्या लेकरं करत्यात.
मऊ मऊ लागतंय.
ते नका काढू, काढायचं नसतं ते,
ते नसतं काढायचं.
मग काय
टिकर असतो ते, काढू नका. आम्ही टोपी मागवली माहीच्या पप्पाला, हातमोजे आणि ती ही बघू इकडं माहिती,
तो
अयो, कानाला तर लय भारी वाटतंय मऊ मऊ. हा हा
आणि ही मागवले हातमोजे. तर बघा ना किती छान आहेत ह्याचं, थांबा दाखवते.
हे मानाला असं करायचं आणि असं मार्क्स मार.
लय मस्त आहेत. आणि ह्याचं सूतच इतकं भारी आहे का नाही हातमोजाचं. मला हे हातमोजे इतकंच आवडलेत की लय आवडलेत. ती बघू माही इकडं.
आहा.
तर बघ घातलं.
अगं बाया घातलं बी वय लगेच. धरी बाबा,
हम्म.
धरी बाबा, वजवाटोळ करून टाकणार त्याचा आता दोन चार दिवसातच. अखिने हातमोजे, मला हातमोजे लय आवडलं, लयच भारी आहेत हातमोजे एकदम प्युअर असं लोकरच आहेत बरं काही, प्युअर लोकरच आहेत.
हम्म. आ
मिशोवरनं मागवलं आहे आम्ही.
आ कान लय भारी झालं गाड्या याला.
लय कसं तरी वाटतंय नका असलं.
चला आपली शेवग्याची शेंग ही तशीच ती बघा, कसले वाफा निघतात जबरदस्त भाजीला बघा.
थोडीशीच करायची संध्याकाळनं, तशी जास्त भाजी नाही लागत बरं का, पण पातळ भाजी लागते संध्याकाळनं. आता मी गॅस इथं पेटवून घेते. काड्या काड्याच म्हणते, काळ्या कढईत तेल मी तळायलाच घेत असते, कारण ह्या कढईमध्ये तेल तळलं की त्याची बुडं निघत नाहीत लवकर. इथं चपात्याचं उंड करून ठेवलं, बरोबर सात चपात्याचं केलंय. त्यातला ही बारका आहे, लई जास्त नाही मोठा. तर चला आता मी चपात्या घेते लाटून. तर मी घेतलेली आहे चपाती थोडीशी लाटून. चपातीला मी असं तेल लावते आधी, म्हणजे चपाती छानपैकी फुगती मधनं. कोथिंबिरीचं लागलं का अशी गडी करते. त्याच्यानंतर हिला दुमडून घ्यायची अशी. थांबा, तर अशी दुमडून घेतली मी चपाती. बघा उंडा असा करून घेतला. तर लाटते. तर आता मी बघा चपात्या लाटून घेते. संध्याकाळचा माझा स्वयंपाक एवढाच असतोय, थोडासाच, एक पाच सात चपात्या करायच्या आणि झालं. कारण माहीचा पप्पा उशिरा येते, ते त्यांना लय उशीर होतो जेवायला, मग आम्ही तोपर्यंत जेवण करून घेतो. आणि आबाळ आलं होतं त्यामुळे जास्त काही थंडी वाजत नव्हती, म्हणून मी काही स्वेटर घातला नव्हता. तर बघा माईला म्हणत होते मी काही तर हात किती मोठा वाटतोय माझा. आणि माईच्या पप्पांना म्हणजे आम्ही एक गिफ्ट मागवले मिशोवरून, ती कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि माझी चपाती बघा, ही मांडीवरती लाटणं लाटणं म्हणजे एवढं म्हणजे ही का अवघड काम आहे ना माझ्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी बरं का, कारण की ती मांडीवरती अगो बसतच नाही पोळपाट, कसलाच मांडीवरती बसत नाही पोळपाट. आणि त्यामुळं ती सारखं हलतंय. तुम्हाला वाटत असेल की हलतंय, पण मांडीवरती एकाच मांडीवरती पोळपाट बसत नाही, कारण की माझा पायावर पाय असतोय आणि मी तशीच बसते. असं जर बसलं म्हणजे पाय बाजूला ठेवून तर मला ना बसता येते जास्त वेळ, ना चपात्या लाटता येतात, त्या त्यामुळे मला असंच चपात्या लाटावं लागतात. आणि बघा तुम्ही बघू शकताय, तर ही तवा घेऊन मी एवढी चूक केली ना, तर लई चूक केली. चांगला तवा म्हणजे ही पण तवा आहे ना इतका म्हणजे सारखा म्हणजे असं ही व्हायला लागला आहे, झीज व्हायला लागली, म्हणजे तवाच चांगला नाही लागला मला हा. तर मी त्याला त्यामुळं काळा केला आहे, पातळ व्हायला लागला आहे तो पण तवा, त्यामुळं काळा करून टाकला त्याला. आणि तर बघा माझी चपाती किती गोल गोल झाली. आणि मांडीवर चपात्या लाटणं म्हणजे, आणि ते पण एकाच मांडीवर, तुम्ही बघू शकताय पोळपाट माझं एकाच मांडीवर आहे. मी प्लेन पोळपाट माहीच्या पप्पांना घ्या म्हणलं होतं, पण त्यांनी काय आणखीन आणलं पण नाही आणि काहीच नाही. आणि तसं पोळपाट मला जसं पाहिजे तसं तसं पोळपाट मला मिळतच नाही इकडं. तर बघितलं, चौकशी केली, पण त्याला सगळीकडं पायच आहेत. असं मला बिगर पायाचं पोळपाट पाहिजे, जेणेकरून मांडीला लागलं नाही पाहिजे, कारण की ही मांडीला लागतं जास्त ही करताना, त्यामुळं रिटून चपाती जास्त हीच करता येत नाही मला, असं हलक्या हलक्यानेच करायचं. तरी पण माझ्या चपात्या चांगल्या होतात <laughs> म्हणजे मला तर आवडतात ते आणि बऱ्याच जणांना पण आवडतात माझ्या चपात्या. तर बघा चपाती कशी गोल झाली माझ्यावाली, आणि गोलच होती आणि जास्त मीडियम, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. माझ्या मीडियम चपात्या असतात ते, जेणेकरून दिवसभर ती चपाती तशीच राहावी, कडक होऊ नये. माहीला दातामुळे जास्त हे झालेली चपाती खाता येत नाही. तर माईना असं जवळून जवळून एवढा व्हिडिओ काढत होती की चपाती कशी फुगती काय होते, त्यासाठी जवळून व्हिडिओ काढत होती. मी पहिल्या पहिल्यांदा चपात्या करत होते ना त्यावेळेस लय त्रास झालेला मला, कारण मला समजतच नव्हतं की चपाती कशी करावी, असं खाली वाकून करावी. दोन पाय पसरून सुद्धा मी चपात्या केलेल्या आहेत त्या, दोन पायाच्या प मध्ये असं पोळपाट ठेवून पण चपात्या केलेल्या आहेत. पण त्यासाठी आहे ना इतकं वाकावं लागतं आहे ना खाली, असं जमिनीलाच टेकावं लागतं आहे मुंडकं. ती सुद्धा दाखवल तुम्हाला मी एखाद्या दिवशी की मी पहिल्या पहिल्यांदा चपात्या कशा करत होते आणि कशा नव्हते, ती सुद्धा दाखवल तुम्हाला व्हिडिओ एखाद्या वेळेस. कारण की मला पूर्ण असं मणक्यामध्ये हीच नाही राहिलेलं, असं पूर्ण खाली जाते तोल माझा. तर बघा आता माझी चपाती शेकत आली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी शेवग्याची शेंगाची भाजी केली होती संध्याकाळनं, कारण की संध्याकाळनं पातळच भाजी लागते, दिवसा जरी सुकी भाजी असली तरी संध्याकाळनं पातळच भाजी लागते आम्हाला, त्यामुळं. आणि थंडी कमी होती आज, भारी वाटलं जरा, कारण थंडीत मी असं बसू शकत नाही. आणि तर माहीचं माझ्या मागं चाललं होतं खुटखुट की मम्मी मला पण चपाती शेकायला देईन, मला पण चपाती शेकायला दे. म्हणजे शेवटच्या चार पाच राहिलेल्या आहेत ना, त्या शेवटच्या चार पाच राहिलेल्या चपात्या त्या तिला शेकायला पाहिजे होत्या. तर चला माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि छोटं छोटं व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मी. आणि असंच आपले व्हिडिओ राहतील, जसं मला येतील तसं येतील तसंच व्हिडिओ राहतील. कारण की व्हिडिओ काढाय कोण नसलं का मग माझी मला स्वतःलाच व्हिडिओ काढावा लागतो, कारण की कॅमेराचं स्टँड आहे ना ते स्टँड एकदम खराब झालेलं आहे त्यामुळं. तर अशी चौकून सगळी कोण चपाती मी शेकत असते, मग भारी लागते चपाती पण आणि छान होती. तर बघू शकताय झाली बघा. म्हणजे मला चपात्या म्हणजे माझ्यावर लई जोखमीचं काम वाटायचं, पण आता मला काहीच वाटत नाही, कारण की प्रत्येक काम माझ्या हाताखालून गेलेलं आहे. आज एक नाही दोन नाही, आज दहा वर्ष झाली माझ्या हाताखालून सगळी कामं गेलेली आहेत. त्यामुळं मला ही घरातली भांडी घासणं किंवा स्वयंपाक करणं ही सगळं म्हणजे फरशी धुणं असेल किंवा साफसफाई करणं असेल, ही सगळी कामं माझ्या हाताखालून गेलेली आहेत. त्यामुळे मला ह्या कामांचं काही वाटत नाही आता आणि मी सहज सहज करू शकते ती कामं. इतकं म्हणजे हे करून घेतलं आहे मी स्वतःला. तर माही माझा व्हिडिओ काढत होती, बॅटरीनंच व्हिडिओ काढत होती, म्हणजे बॅटरी लावूनच मोबाईलनं, कारण की बल आमचा एवढा नाही की त्याच्यात दिसेल आणि याचं सगळंच मोबाईलचं खराब झालेलं आहे. तर त्यामुळं तर माही <laughs> माही बोलत होती माझ्याबरोबर, मला बा शेवटची चपाती शिकू दे, शेवटची चपाती शिकू दे म्हणून. म्हणलं बरं बरं. मग तिला तोपर्यंत थोडासा व्हिडिओ काढायला लावला, नंतर तिनं अभ्यास केला तोपर्यंत, आणि अभ्यास करायला बसलीच तोपर्यंत शेवटची चपाती झाली. पण ती मला म्हणत होती तू लाट आणि मला दी करायला. तर चला, आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला, माहीच्या पप्पांना आणलेला आम्ही गिफ्ट कसं वाटलं, कारण की त्यांची पण काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ती बाहेर जातात ते संध्याकाळला थंडीच्या ह्याच्यात, त्यामुळे त्यांना कानटोपी ती मागवलं मिशोवरून. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर चला बाय, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.